करत काम कसं आहे चांगला एकदम खटाखट आणि पोचलं बायसनी लबाडी नाही काय नाही एकदम डायरेक्ट बँकेतच की मेसेजच येतोय पैसे आलं म्हणून बाया हसतच जाती ते गाडी पळतच येताना जोडवी आणतय कोण डुरली आणतय कोण साड्या आणतय कोण काय आणताय मनाला वाटेल ती बार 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 महिला खुश आहेत खुश म्हणजे काय बोलायचं काम नाही काय लगे पेड हे तर पेडच वाटले पैसे मिळाल्याबद्दल हो म्हणते ते असंच राहावं आयुष्यभर मग काय महिलांचं मतदान पण मग सरकारला मग देणार की पसन देणार मग आता तेव्हा रुपया कोण कोणाला देत नाही सकाळ भाव वर्षात राखी बांधायला गेलं तर दोनशे रुपये टाकाय कानकून करतो बळ बळ पाचशेची साडी कधी तर कुठल्या तर एका देव येईल नाही तर राखी डायरेक्ट तीन तीन हजार झालं कुठं बिचार्याचा फेडावा बघा किती चांगलं केलंय सरकारनं अजून काय